माशाची भाजी कुत्र्यानं खाल्ली म्हणून मुलानं केला आईचा खून आरोपीला अवघ्या तासात केले तालुक्यातील ताजपुरी शिवारात रविवारी रात्री धक्कादायक घटना घडली भाजी खाल... कुत्र्यानं खाल्ल्याच्या कारणावरून झालेल्या किरकोळ बाधातून मुलानं स्वतःच्या आईचा लाकडीत दांडक्यानं मारहाण करून खून केला ठाणेर पोलिसांनी अवघ्या चार तासात आरोपीला अटक केली आहे मयत टापीबाई रेबला पावरा वर्ष सदुसष्ट राहणार खैरखुटी हल्ली मुक्काम पोस्ट ताजपुरी या आपल्या मुलासोबत देवी सिंग भिले सिंग चौधरी यांच्या शेतातील गोठ्यात वास्तव्यास होत्या चोवीस मे रोजी रात्री आठ वाजेच्या सुमारास त्यांनी जेवणासाठी माशाची भाजी बनवली होती ती भाजी कुत्र्यांनी खाल्ल्यानं मुलगा आवलेस रेबला पावरा वर्ष पंचवीस संतापला व आईशी वाद घालून लाकडी दांडक्यानं जबर मारहाण केली यात टापीबाई यांचा जागीच मृत्यू झाला संपूर्ण प्रकार मयत महिलेचा नातू निखिल पाहिला त्यानं पोलिसांना माहिती दिल्यानंतर थाळनेर पोलीस, पोलीस त्वरित घटनास्थळी दाखल झाले आरोपी अंधाराचा फायदा घेऊन पळून गेला होता पोलिसांनी चार पथक तयार करून विविध भागात शोध मोहीम सुरू केली अखेर अवलेस पावरा हा आडेशिवारातील उद्वंत सोनार यांच्या केळीच्या शेतात लपलेला आढळला पोलिसांनी चारही बाजूंनी सापळा रचून त्याला ताब्यात घेतले त्यानं गुन्ह्याची कबुली दिली आहे मै टापीबाई यांच्या जावयाच्या तक्रारीवरून थालनेर पोलीस ठाण्यात भारतीय दंडविधान संहिता कलम दोन अन्वये गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास थाळनेर पोलीस स्वतः करत आहेत सदर कारवाई पोलीस अंमलदार श्रीकांत धिवरे पोलीस अधीक्षक किशोर काळे अपर पोलीस अधीक्षक सुनील गोसावी उपविभागीय पोलीस अधिकारी यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक शत्रुघन पाटील कोसई समाधान भाटेवाल पोलीस हेड कॉन्स्टेबल संजय धनगर भूषण रामोळे पोलीस कॉन्स्टेबल उमाकांत वाघ किरण सोनवणे योगेश पारधी रामकृष्ण बोरसे रणजित देशमुख मुकेश पवार आकाश साळुंके होमगार्ड मनोज कोळी राजू पावरा यांचा समावेश होता देवीसिंग विजयसिंग राजपूत यांच्या क्षेत्रात एका महिलेचा खून झालेला आहे त्यानंतर लागलीच अधिकारी आमदार असतात त्या ठिकाणी जाऊन पाहणी केली असता एक महिला जखमी अवस्थेत त्या ठिकाणी पडलेली होती आणि त्या ठिकाणी प्रत्यक्ष साक्षीदार मुलगा नामे निखील पावरा हा हजर होता त्या ठिकाणी त्याची विचारपूस केली असता त्यांनी सांगितले की माझी आजी नाणे दीपाबाई देला पावरा माझे मामा अवलेश प्रेमला पावडा असे मोमी या ठिकाणी राहत होतो काल दिनांक चोवीस पाच पंचवीस रोजी सायंकाळी माझ्या आजीने माश्याची भाजी बनवली होती सतत माश्याची ही कुत्र्याने खाल्ली त्यावरून माझ्या आजीसोबत माझ्या मामाचा झाला होता त्यानंतर माझे मामा हवलेश पावरा याने माझी आजी किंबाबाईचा डाकटी दानक्याने डोक्यावर पोटोंडावर बाजूस केला आहे अशी माहिती सांगितली आम्ही आरोपीवर माहिती मिळाली असेल तर आरोपी त्या ठिकाण पसरलेला होता जंगल भागामध्ये मग आम्ही लागलीच ज्या टीम तयार केला त्यात ते पाच किलोमीटर भागात भागातून आम्ही पाऊस शोधून काढला त्यावर माहिती मिळाली आम्हाला की उद्युंत सोनाऱ्याच्या शेतामध्ये सदर जो आरोपी आहे लपलेला माहिती मिळाली त्याला आरोपीला आम्ही सर्चिंग करून शोधलं आणि कायद्यात घेतलेलं आहे त्याच्याविरुद्ध हा केला आहे आणि जी मैत महिला आहे तिच्या जावाई याने धक्क्यावरून टेशन गुन्हा नंबर पंच्याहत्तराव्वी पंचवीस बी एन एस कलम एकशे तीन कोणसाप्रमाणे गुण केला आहे